काळ्या खाऊ खातो का खाऊ हो देऊ खाऊ देऊ तुला काय देऊ बिस्किट देऊ बिस्किट देऊ देऊ आणू का पाहिजे का तुला काय नको तु गेलय चलो सु

हटकाय वाऱ्याला गे कुठे आई, आई? <laughs> काल काले काका काका कुठे बाबा बाबा काल तन्नू कुठे आहे खाऊ खाल्ला काल्याने हटकशाला आम्ही तुला भेटायला आलोय काळ्या काय हट तुला एवढंच नाही का तुझ्या हा? का का काका मामा कुठे गेले खाऊ खाल्लाय त्याने जास्त देगा। देगा। अरे खोकतो काळ्या खोकळा झालाय का रे जास्त पेपर खाल्ले म्हणून खोकळा झाला तेवढाच येते फक्त हाट येते काळ्या खाऊ खातो का खाऊ हो देऊ खाऊ देऊ तुला काय देऊ बिस्किट देऊ बिस्किट देऊ देऊ आणू का पाहिजे का तुला काय नको खाऊ खाणार ना तू कोणता खाऊ देऊ काय खाऊ देऊ अरे खोकळा झाला खोकळा झालाय बरच खोकळा झालाय तू तू कुठे गेलाय परतू শাড়ি গেলে

आई आई कुठे आहे तुझी हो आहे घरात बाबा कुठे बाबा काल्या खाऊ खातो का खाऊ हो देऊ खाऊ देऊ तुला काय देऊ बिस्किट देऊ बिस्किट देऊ देऊ आणू का पाहिजे का तुला काय नको तो गेले तर नरे चनु हाय माझ बापू कुठं गेलाय बसला बरोबर काल काका कुठे काका कुठे काट हट हा हट काय करतो तनू कुठे <laughs> <तुड़े> तनू कुठे <laughs> <तुड़े> गेले तनू तनू कुठे आहे हटका आहे वाड्याला गेले वाडा आई कुठे आई हट हट काल काले काका काका कुठे आहे बाबा काल्या तन्नू कुठे खाऊ खाल्ला काल हट कशाला आम्ही तुला भेटायला आले काळ्या काय हट तुला एवढंच नाही गो तुझे काका मामा कुठे गेले खाऊ खाल्लाय त्याने जास्त अरे काळ्या खोपळा झालाय का रे जास्त पेपर खाल्ले म्हणून खोपळा झाला काय झालंय तेवढाच येते का रे फक्त हाट येते खाल्या खाऊ खातो का खाऊ हो देऊ खाऊ देऊ तुला काय देऊ बिस्किट देऊ बिस्किट देऊ देऊ आणू का पाहिजे का तुला काय नको खाऊ खाणार ना तू कोणता खाऊ देऊ काय खाऊ देऊ अरे खोकळा झाला

काका कुठे गेलाय ह काका कुठे गेलाय काका कुठे शाळेत गेला शाळेत गेली तनु हा हाय बोलशील तर काय काय हो हो काका हो काका हो हो। आ, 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 आ। नहो। नहो। आ, आई कुठे आहे तुझी आई आ, आई कुठे आहे तुझी हो। आहे आई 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 कुठे आहे तुझी हो। आहे घरात Bapakku baba kuda baba